महाराष्ट्र मास्टर्स ॲथलेटिक असोसिएशनतर्फे पुणे येथे राष्ट्रीय स्पर्धांचे आयोजन. महाराष्ट्र मास्टर असोसिएशनतर्फे 13 ते 17 फेब्रुवारी दरम्यान पुणे येथील छत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ते राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून त्याबाबतचे पत्रकार परिषद मीनाताई ठाकरे स्टेडियम, हिरावाडी रोड, नाशिक इथे नुकतीच संपन्न झाली. यामध्ये महाराष्ट्रातील टॅक्स मास्टर ॲथलेटिक्स असोसिएशनतर्फे महिला देने 8 मार्च रोजी महिलांच्या स्पर्धा, राष्ट्रीय स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या स्पर्धा घेण्याचा मान यावर्षी नाशिक असोसिएशनला मिळाला, कारण दिनांक 29/12 ते 31/12 या कालावधीत भरवण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धांचे उत्कृष्ट आयोजन केल्यामुळे नाशिकला हा मान मिळाला असून तसेच नुकत्याच झालेल्या 44व्या महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सुमारे 560 पुरुष व महिला खेळाडूंनी सहभाग घेऊन उत्कृष्ट कामगिरी केली. या सर्व स्पर्धेचे आयोजन सौ वैशाली नितीन गोसावी व नितीन अशोक गोसावी यांच्याकडून उत्कृष्ट पद्धतीने करण्यात आले होते आणि याच अनुषंगाने देखील महाराष्ट्र शासनतर्फे 13 ते 17 फेब्रुवारी दरम्यान पुणे येथील शिवछत्रपती स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, बाणेर येथे राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घ्यावा, यासाठी खेळाडूंना अधिक माहिती मिळण्यासाठी 75886 97880 या क्रमांकावर संपर्क साधून व्हॉट्सअपवर खेळाविषयी आणि सहभागी होण्याच्या प्रवेशपत्रकाची माहिती मिळवू शकता. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष सौ वैशाली नितीन गोसावी, नितीन अशोक गोसावी, यशवंतराव देशमुख, सतीश दोनगे, उदय पाटील, सोमनाथ बोडके, मंगेश आव्हाड, रमेश भडांगे, तुषार पवार, शेखर कलस्कर, राजगिरी गोसावी, निलेश चौधरी, समीर शिंदे, मंगलदास पवार, दिगंबर निर्भवने, प्रमोद गोसावी, बाबासाहेब भारती, महेंद्र शेलार, विवेक कालस्कर, दर्शन गोसावी व इतर सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news 24 तास.